नमस्कार मंडळी, तुमचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आता छानपैकी गणेश उत्सव चालू आहे, म्हणजेच गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरात आगमन झालेलं आहेत आणि सगळ्यांच्या घरात लहान मुलं मोठे सगळ्यांचीच प्रसादासाठी खूप रेंचळ असते. तर रोजचा प्रसाद काय बनवायचा हाही सगळ्यांना प्रश्न असतो. तर रोजचा प्रसाद तो वेगळा बनवलाच गेला पाहिजे, कारण आपले गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना सुद्धा गोड खायला खूप आवडतं, म्हणून आपण सगळेच जण त्यांच्यासाठी रोज नवीन नवीन पदार्थ बनवत असतो. तर आज छानपैकी प्रसादासाठी मी बनवणार आहे ओरिओ बिस्किटचे मोदक. तर चला, मागच्या वर्षी सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला होता, बघितला नसेल तर नक्की बघा. पण आता हा फ्रेश छानपैकी व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करत आहे, तर नक्की बघा पूर्ण. तर चला बघून घेऊया ओरिओ बिस्किटचे आपण मोदक कसे बनवायचे आहेत ते. अगदी सोपे आहेत, गॅस न पेटवता अगदी मस्त झटपट असे मोदक तयार होतात आणि सगळ्यांना सुद्धा आवडतील. तर चला बघून घेऊया. बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहेत. तर हे बघा, ओरिओ बिस्किटचे पॅकेट इथे मी हे खोलून घेते एक तुमच्यासमोर, बाकीचे मी खोलून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ओरिओ बिस्किटचे पॅकेट येतात, लहान किंवा मोठं कोणत्याही साईजचे म्हणजे पॅकेट तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात ओरिओ बिस्किट हे बघा, हे आपल्याला व्हाईट क्रीमवालेच घ्यायचे आहेत. तुम्ही स्ट्रॉबेरी वगैरे ते फ्लेवर नका घेऊ, आपल्याला व्हाईट क्रीमचेच घ्यायचे. तर हा बिस्किट असे जॉईंट असतात, तर हे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यातला मधला जो व्हाईट भाग आहे तो आपल्याला इथे प्लेटमध्ये सगळा काढून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे बिस्किट, चॉकलेट बिस्किट वेगळ्या साईडला ठेवायचे आणि त्याची क्रीम वेगळ्या साईडला ठेवायची आहे आपल्याला. तुम्हाला जर मिक्स करायची असेल तर या बिस्किटसोबत ही क्रीमसुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकता किंवा मग अशा पद्धतीने वेगळी, कारण याची टेस्ट खूप छान येते. तर आता मी हे सगळे बिस्किट अशा पद्धतीने वेगळे करून घेते. तर हे बघा, ही क्रीम अशी ह्या साईडला ठेवून घेते दुसऱ्या प्लेटमध्ये. तर हे सगळे बिस्किट मी इथे काढून घेतलेले आहेत. हे बिस्किटांचे 5 ते 6 पॅकेट मी इथे 10 रुपयाचं बिस्किटचं पॅकेट येतं ते घेतलेले आहेत, 6 घेतलेले आहेत. त्याच्यातली क्रीम साईडला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला दूध लागणार आहे थोडंसं अगदी, आणि डेसिकेटेड कोकोनट, इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बिस्किट आपल्याला इथे तुकडे करून टाकून घ्यायचे आहेत, कारण याला अगदी बारीक पावडर आपल्याला याला मिक्सरमध्ये करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने छान बिस्किटांची मी इथे पावडर करून घेतलेली आहे आणि एका ताटामध्ये काढून घेते.
तर हे बघा, इथे सगळी पावडर करून झालेली आहे. आता याचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. तर डो बनवण्यासाठी आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर चमच्याने जितकं लागेल त्यानुसार थोडं थोडं दूध आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर क्रीम असेल ते मिक्सरमध्ये अगदी एकदम बारीक फाईन करून घ्यायचं आहे. ते थोडंसं लिक्विड स्वरूपात झालं ना तर त्याच्याने सुद्धा तुम्ही इथे डो बनवू शकता. तर अशा पद्धतीने दूध लागत लागत मी टाकून इथे छानपैकी असा डो बनवून घेते याचा. अगदी सॉफ्ट, थोडासा आपल्याला सॉफ्ट बनवायचा आहे डो, एकदम कठीण नाही ठेवायचा आणि जास्त दूध पण नाही यूज करायचं. अगदी लागेल त्यानुसार चमचा चमच्याने दूध आपल्याला इथे. तर हे बघा, छानपैकी इथे आपला डो बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने इथे हे बघा, इतका सॉफ्ट आपल्याला पाहिजे, जास्त दूध नाही टाकायचं त्याच्यात. आता इथे थोडंसं इथे मी तूप टाकून घेणार आहे, अगदी याला थोडी शाईन येण्यासाठी. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं डो झाल्यानंतर आपल्याला याला शाईन येण्यासाठी फक्त थोडंसं अगदी घी टाकून घ्यायचं आहे आणि असं चोळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला डो तयार झालेला आहे. आता याला थोडं साईडला ठेवूया आपण. आता आपण इथे बिस्किटांमधली जी क्रीम काढून घेतलेली आहे तर याच्यामध्ये आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचं आहे. 5 चमचे मी इथे आधी टाकून घेणार आहे आणि लागलं तर मग अजून घेईल. आधी हे मिक्स करून घेते. इथे मी फक्त दळलेली अर्धा चमचा इतकी साखर टाकून घेते, दळलेली साखर घ्यायची आणि 1 चमचा आपल्याला इथे मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा फक्त टेस्ट येण्यासाठी आहे हे सगळं. हे सगळं छानपैकी हाताने असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव झालं पाहिजे. आणि तुम्हाला लागलं तर याच्यामध्ये 1 ते 2 चमचा तुम्ही याच्यामध्ये दूध घेऊ शकता अगदी मिक्स करण्यासाठी. पण क्रीम आहे, क्रीमला ओलावा असतो तर त्याच्याने अगदी छान असं मिक्स होतं ते. पण आपल्याला मध्ये फिलिंग करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी थोडासा याला ओलावा पाहिजे म्हणून 1 ते 2 चमचा इथे दूध टाकून घेणार आहे मी. आधी एकच चमचा घेते, लागल्यानंतर मग टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. तर आपल्याला 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये दूध यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा सुद्धा डो इथे बनवून घेतलेला आहे कोकोनट आणि क्रीमचा. तर हे सुद्धा आपण इथे आता साईडला ठेवूया. तर इथे आपल्याला हे जे आपण बिस्किटचा चुऱ्याचा डो बनवून घेतलेला आहे त्याचा थोडासा आपल्याला इथे डोमधून थोडासा असा गोळा तोडायचा आहे. तर असा गोल करून घ्यायचा आणि तुमच्याकडे मोदकचा साचा असेल तर त्याच्यामध्ये हा फिल करायचा आहे. छोटा किंवा मोठा तुम्हाला किती साईजचे बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असं करून घ्यायचा.
आणि याच्यामध्ये आपण इथे मध्ये टाकून घ्यायचा आहे गोळा. तर हे बघा या पद्धतीने इथे मी लावून घेतलेला आहे मधून. आणि त्याच्यानंतर हे जे व्हाईट फिलिंग आपण बनवलेलं आहे हे मध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम नाही जास्त भरायचा, अगदी पूर्ण. हे बघा काठापर्यंत नाही भरायचं, याला बोटाने असं मध्ये प्रेस करायचं आहे. आणि हे जे बाहेर आलेलं ब्लॅक कलरचं आपलं चॉकलेट फ्लेवरचं जे आहे बिस्किटचा गोळा, त्याला असं खालच्या साईडने बंद करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा बोटाने अशा पद्धतीने इथे बंद करायचं, म्हणजे व्हाईट फिलिंग ही बाहेर नाही निघत. तर ही जी चॉकलेटची फिलिंग आहे ही सगळी अशी पॅक करून घ्यायची आपल्याला. असं प्रेस केलं ना तर हे बघा छानपैकी याला शाईन येते. तर या पद्धतीने आपला मोदक आता खोलून दाखवते मी तुम्हाला. अगदी छान असा सुबक असा मोदक आपला तयार होतो आणि खाण्यासाठी तितकाच टेस्टी असा लागतो हा मोदक. तर किती छान दिसतोय ना. तर हे बघा याच पद्धतीने बनवायचे, तुम्ही हाताने सुद्धा बनवू शकता. मी हाताने कसं बनवायचं ते, छोटे बनवा मोठे बनवा तुमच्या आवडीनुसार आहे. तर हे बघा असं गोळे घ्यायची, त्याच्यानंतर गोल करून घ्यायची हिला. आणि या पद्धतीने आपण जे मोदक बनवतो ना आपले तळणीचे असो किंवा मग तांदळाचे मोदक, अशा पद्धतीनेच याला करून घ्यायचं आहे. हे बघा हे झालं. याच्यामध्ये आपल्याला फिलिंग भरून घ्यायची आहे या पद्धतीने. आता हे जे आहे ना हे याला वर आणायचं या पद्धतीने. हा जो थंब आहे हा इथे व्हाईट क्रीमवर ठेवायचा आणि या पद्धतीने याला मध्ये लोटायचं आणि बाहेरची क्रीम ह्या बोटांनी वर आणायची म्हणजे, आणि वर आल्यानंतर या पद्धतीने आपल्याला इथे मोदक बनवून घ्यायचा आहे. हे या पद्धतीने. या पद्धतीने सुद्धा तुम्ही हाताने मोदक छानपैकी असे बनवू शकता. हे बघा अगदी छान असं तयार झालेला आहे.
तर हे बघा, या पद्धतीने मी इथे मोदक बनवून घेते, हातानेच बनवून घेते मी इथे. तर अशी फिलिंगमध्ये करायची आणि नंतर आपल्याला याचा अशा पद्धतीने सगळं जवळ आणायचं आणि आपण आपल्या पिठाचा वगैरे मोदक करतो ना त्याच पद्धतीने याला असं करून घ्यायचं. हे सुद्धा अगदी छान दिसतात. तर आता याच पद्धतीने छान आणि टेस्टी असे आपले ओरिओ बिस्किटचे मोदक तयार झालेले आहेत. भरपूर असे मोदक होतात, 22 ते 24 मोदक याच्यामध्ये झालेले आहेत 5-6 बिस्किटांच्या पॅकेटमध्ये. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता आणि खूप छान आणि टेस्टी लागतात खाण्यासाठी. टेस्टी असे मोदक तयार होतात. जर वेगवेगळ्या बाप्पायचं असेल तुम्हाला तर छानपैकी असे ओरिओ बिस्किटचे मोदक नक्कीच ट्राय करा तुम्ही सुद्धा. बघा तुमच्या घरातले लहानापासून तर मोठे सगळे अगदी खुश होणार आहेत आणि बाप्पासुद्धा खूप खुश होणार आहेत. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती आणि तुमच्या घरातल्यांना आवडली की नाही. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशनही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. तर मी या चॅनलवर ब्लॉग आणि छान छान अशा रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर नक्कीच चॅनलला लाईक करून ठेवा.